Life is best.
Life
मला किती दात आहे?
हे सहा जाते.
साई दाती. काय किंमत?
त्याला पंचावन्न सांगितलंय.
पंचावन्न सांगताय, कमी जास्त होतील.
आता पस्तीसला मागालाय.
पस्तीसला मागतायत.
हां,
आणि तो पलीकडचं किती दाते आहे?
पलीकडचं जुळ आहे,
जुळला आहे. काय किंमत सांगितली?
त्याला साठ हजार रुपये सांगितले.
साठ हजार रुपये, कमी जास्त होतील.
आणि जास्त होईल.
मालकाचं नाव सांगा.
शंकर रामचंद्र जबडे, मंद्रुप.
शंकर रामचंद्र जबडे, राहणार मंद्रुप, तालुका जिल्हा सोलापूर.
मंद्रुप, सोलापूर. हां हां पंच्याण्णव झिरो तीन पंचवीस छत्तीस पंच्याण्णव.
मोबाईल नंबर आहे सांगा की. पंच्याण्णव झिरो तीन पंचवीस छत्तीस पंच्याण्णव. धन्यवाद. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील असे मोठ्या मापाची बैल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, दरवर्षीच्या ठिकाणी मडसनाळ काम्याच्या मालकांनी जागा करून ठेवलेली आहे वळू बांधण्यासाठी. सबस्टेशनच्या बाजूलाच असतात. पाहू शकता, अशा प्रकारचे कमी वयाचे मजबूत खोंड भेटतात. नागे नागोबाच्या यात्रेमध्ये माण तालुक्यात ज्यावेळेस यात्रा होती, अशा प्रकारचा फकाट शिंगाचा उंचीनं कमी असणारा खोंड तिथे खूप पळाला होता आणि त्यांनी नंबर काढला होता. फलटण तालुक्यातला खोंड होता तो. तशा प्रकारचा घट्ट शरीराचा खोंड आहे, पाहू शकता. उंची कमी पण चांगल्या चांगल्या रानाला सट्ट दिसणे निघून जातात, पाहू शकता. कधी कधी चांगल्या चांगल्या खोंडालाच पण पळण्याच्या बाबतीत अशा ऐकत नाहीत. सेम एक प्रकारचे खोंड आहेत सगळे तांब कलरमधून. अशा प्रकारचे खोंड आहेत सर्व. किती सांगताय? केवढ्याला दिला? केवढ्याला दिला महाराष्ट्रात? कुठं दिला महाराष्ट्रात? पुण्यावाल्यांनी घेतला. केवढ्याला घेतला?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. सच में कितने को दिया?
सच में दोनों मिला के साठ हजार रुपये दिए.
दोनों साठ हजार को दिए. पाहू शकता, खेड तालुक्यातील तरुण मुलं व्यापारी आहेत. ते प्रत्येक यात्रेमध्ये सुरुवातीलाच पोहोचतात आणि रोजचे रोज त्यांचा टार्गेट असतं की रोज एक गाडी भरून वेगवेगळ्या बाजारावर घेऊन जायचं. बेल्ला, आळेफाटा, नारायणगाव, तळेगाव अशा बाजारामध्ये आणि ते चडचण यात्रेमध्ये पोहोचलेले. त्यांनी खरेदी सुरू केली. पाहू शकता, त्यांनी साठ हजार रुपयाला ही जोडी घेतलेली आहे. खोंड आटरून शरीराचे आहेत, घट्ट शरीराचे आहेत आणि कमी वयाचे सुंदर खोंड आहेत. तो शेवटचा कितीला दिला?
कौन सा?
तो
वो पच्चीस हजार.
बत्तीस हजार दिला.
हाँ.
कोणी घेतला?
हाँ.
कोणी घेतला?
पुन्हा.
पुण्यावाल्यांनीच घेतला. पाहू शकता, खेडवाल्यांनी हे तिन्ही खोंड घेतलेले आहेत, लाल कलरचे, घट्ट शरीराचे, कमी गळवण. कारण त्यांच्याकडे जुन्नर, आळेफाटा, नारायणगाव, मंचर भागात, खेड भागात घाटाला असे खूप घट्ट शरीराचे खूप चांगले चालतात. चढणीच्या रानाला चांगले धर धरून पळतात आणि पुढच्या शिवळीला अशा प्रकारचे खोंड त्यांच्या तिकडेच भरपूर चालतात, त्याच्यामुळे घेतलेले आहेत. नाव सांगा मालक.
बंदेनवाज गोड्याल.
बंदी नवाज गोड्या, तालुका
तालुक बिजापूर.
बिजापूर.
तालुका जिल्हा Bijapur.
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 हाँ.
Mobile number seven double three eight three four eight three four zero.
Seven double three eight three four eight three four zero.
कोणत्या कोणत्या यात्रेत असताय?
सव्वीस
सब कौन कौन सा?
फर्स्ट भारती.
वारती, बिजापूर,
भारती, बिजापूर, बिजापूर,
चडचण,
चडचण, जत, या, जत फर्स्ट भारती, जत और बिजापूर, चडचण, अब यांची बाळकोट, बाळकोट बाजूची बबलाद, बबलाद इकडे ऐगळी, ऐगळी इकडे मरगळ, अतने, अतने इकडे मंगसुळी, मंगसुळी इकडे हां हां
हं, बिजापूर, चडचण, बागलकोट, बबलाद, ऐगळी, अतनी, हां, मंगसुळी, ओमदी, ओमदीच्या नंतर मग मंगसुळी.
सब जत्रे फिरना आम्ही.
हां,
लास्ट अब्बालेटी,
एंड बाल्टी नहीं, उधर नहीं जाते हैं.
बळट महालिंगपूरला नाही जात.
उधर नहीं जाते वो बहुत या तो
अब्बालेटी लास्ट.
हं,
ये जाते हैं यंकंची.
यंकंची
ये एन के जी भी नहीं हुआ.
एक पाहू शकता, चडचण यात्रेत अशा प्रकारचे चेहऱ्याला सुंदर गळवण कमी अशा गायी येतात. पाहू शकता, त्या गाईचा खोंड आहे हा, किती सुंदर देखणा खोंड आहे हा. चनेगावच्या नायकांच्या वळूच आहे, कारण की चनेगावच्या नायकांकडं जरी जुना सिद्धापूर लाईनचा विकलेला असला तरी पण त्यांच्याकडे तो आत्ता विकला. त्याच्या आधी त्यांच्याकडे तो सिद्धापूर लाईनचा जुना बैल होता. त्या बैलाचे असावं किंवा त्यांच्याकडे एक त्या बैलाचा दुसरा सिद्धापूर लाईनचा खोंड आहे, त्या बैलाचा असेल. पाहू शकता किती सुंदर ब्रीडिंग आहे.
काय किंमत सांगताय खोंडाची? दीड लाख. वय काय? वय वय वय
वयस ते साडेपाच महिना.
साडेपाच महिना. जास्त असेल हो थोडं, थोडं जास्त,
नाही, बरोबर आहे.
थोडं सहा सात महिन्याचं असेल.
साडेपाच महिना, पाच साडेपाच.
मालकाचं नाव सांगा की.
मालिका रेवण सिद्ध सिद्धप्पा पुजारी,
हां, रेवण सिद्ध सिद्धाप्पा पुजारी, गाव हविना, तालुका चडचण, जिल्हा Vijapur.
हविनाळ, जिल्हा विजयपूर.
Mobile nine seven three one seven four six five two five.
Nine seven three one seven four six five two five.
पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर खोंड आहेत, ज्यांना कोणाला घ्यायचे असतील या गाईचा खोंड आहे तो, मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता सुंदर कालवड आहे आणि ही तिची आई आहे. सुंदर गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे आणि कालवड आहे तिची, पाहू शकता. मामा कालवडीचं वय काय? वयस कालवड
साडेचार पाच.
पाच महिने. कुठल्या ओळीची कालवड आहे आप्पा?
आप्पा तद्देवडीच.
हां, तद्देवाडी.
तद्देवडी.
कुणाचं मालक नाव?
मालक नाव तद्देवडी मल्लिकार्जुन यशवंत वंगी.
मल्लिकार्जुन यशवंत वंगी
हां, वंगी बी म्हणताय, भोपळे बी म्हणताय.
भोपळे म्हणताय.
हां
त्यांच्या वळूचे आहे.
हां,
कसला असला पांढराचा वळू आहे का कोसा आहे? असा पांढरा वळू आहे का कोसा आहे?
ते ते हे पांढरा आहे, काय म्हणताय त्याला, मसक मसक
हा वळू गोळी पांढरा आहे. हां,
ते सांगितलं.
आता हे द्यायचं का हे जोडी जोडी द्यायचं?
हे
हे एक द्यायचं. काय सांगितली कालवडीची किंमत?
एक एक लाख.
हां, एक लाख कालवडीची किंमत.
हां,
तुमचं नाव सांगा की.
आपल्या नाव दयानंद नामदेव भोपळे.
हम्म. दयानंद नामदेव भोपळे.
भोपळे,
यावरू तद्देवाडी, तालुका
तेद्देवडी, चर्चा.
चडचण, जिल्हा Vijapur. Mobile number
Mobile number eight nine double zero eight three eight nine double six A nine double zero eight eight three eight nine eight six two.
nine double zero eight three eight nine eight six two. पाहू शकता पांढरी शुभ्र मोठ्या मापाची कालवड आहे, सुंदर आणि देखणी सुलक्षणी कालवड आहे. बाल भवरी पुरा साफ आहे. हां, पाहू शकता सर्व काही जिथल्या तिथे व्यवस्थित आहे. नक्या पाहू शकता, चौकाला पाहू शकता, जेवढ्या तेवढं आहे. मागच्या पायामध्ये पाहू शकता, सरळ आहे एकदम. ही तिच्या आई आहे. ज्यांना कोणाला हवे असल्यास मालकाशी संपर्क साधा. पाहू शकता अशा प्रकारची गाय आणि वासरू आहे, परंतु कालवडीची किंमत सांगितलेली आहे, त्यांनी गाय द्यायची नाही म्हणतायत. पाहू शकता अशा प्रकारचे मोठ्या मापाचे खोंड आहेत. मला तुमचं आहे काय हे?
हा होय होय
हा खोंड तुमचा आहे? वय काय आहे?
होय होय दहा अकरा महिने झाले बघा.
हां, दहा अकरा महिने. कुठल्या वळूचा आहे काय?
राजाबन राजाबन वळ होता बघा.
राजा म्हणून कोणाकडे होता?
तांडूरला आमच्या इथं सीतापूरला रसपुताकडे होता.
तांडूरला राजपूत यांच्याकडे.
हा, ते सगळ्या जाहीर होता, मोबाईलवर सोडलो त्याला भरपूर.
हां, त्या वळूचा पैदास आहे.
हा, त्या वळूचा
काय वय झालं याचं?
दहा ते अकरा महिने झाले बघा.
दहा ते अकरा महिने. किती किंमत सांगताय?
किंमत आहे तर मालक सांगणार किंमत. तिथं तर मी मालकच आहे.
कोणत्या गावचा आहे हा?
आम्ही तांडूर सीतापूरचा आहे.
तांडूर सिद्धापूर.
हा, तुम्ही कुठला आहे?
हां,
तुम्ही
पाहू शकता कालवडीचा सौदा चालू आहे.
ಮೂಕು ಸುಡು ಮಾಡಿದ ಹತ್ತು ಅಂತ ಹೇಳಿದ
लांबलचक कालवड आहे.
ಹತ್ತು
केवढ्याला
ನಡಿ ಹೇಳ ಮನುಷ್ಯನ ಮರ್ಯಾದೆ ಅನ್ನೋದು ಹೆಂಗಿರ್ತದ?
केवढ्याला मागितले?
ರೊಕ್ಕ ನೋಡಿದ್ವಿ, ಮನುಷ್ಯ ನೋಡಿಲ್ಲ. ಮೊದಲ ಲೆಕ್ಕ ಹಾಕು ಮೊದಲ. ಅದಕ್ಕ ಕಟ್ಟಾರ. ನೀನ್ ಕೈ ಜೋಡಿಸ್ತಾವ, ನೀ ಅನ್ಬೇಡ. ಹಸ್ತಿದ್ರೆ ಹತ್ತು ಹೊರಿ. ಹತ್ತು. ಏ ಪಾಸ್ ಕಮ್ ಹತ್ತು.
ಸುಮ್ಮನೆ ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲದಕ್ಕೂ ನಮ್ಗೆ.
ಒಟ್ಟ ಅಂತ ಮಾತಾಡಬೇಡ, ಹತ್ತು. ಏನ್ ಹತ್ತ ಹತ್ತ ಭಗವಂತ ಏನ್ ಕೊಡ್ತಾನ
कितीला दिली मालक?
ಓ ಇಪ್ಪ ಪಂಚೀಸ್ಲಾಗ घेतलंय.
कितीला दिली?
ಯಾವ್ರ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ.
तांडूर. नाव?
सिद्धेश्वर धोळप्पा मळगे.
सिद्धेश्वर धुळाप्पा मळगे.
हां,
ही कुठल्या वळूची कालवड आहे?
ही सिद्धापूर खाणीतलं
सिद्धापूर खानी. पण वडील कुठला ह्याचा?
राजा आहे सिद्धापूर.
तांडूरचा राजा.
हा, तांडूरचा राजा.
आणि ह्या वळूचा?
ते बी तीच आहे.
तांडूरच्या राजाचा हा मुलगा आहे.
ते बी ती वरलीकडलं बी.
ह्याची किंमत काय सांगितली त्याची?
म्हणजे ते सत्तर हजार सांगले.
सत्तर हजार. आणि ह्या पलीकडचा
त्याचे पासष्ट हजार सांगले.
पासष्ट हजार. किती वय आहे त्याचं?
त्याचं आहे की एक दहा महिना असेल की.
तो पण तांडूरच्या राजाचाच आहे.
हां, आता पण
तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट अडतीस तेहतीस शहाण्णव.
सत्त्याण्णव सहासष्ट अडतीस तेहतीस शहाण्णव.
अडतीस तेहतीस शहाण्णव. हां, तांडूर,
गाव तांडूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां, जिल्हा सोलापूर.
धन्यवाद.
हां
कुठे घेतली कालवडी?
आम्ही कन्नूरचे आहे.
कन्नूर, तालुका?
कन्नूरचं काम्याचं माहिती आम्ही तर दोस्ताच आहे काम्या.
काम्या बैल आहे ना, ते काम्याचं
हां,
काम्याचे दोस्तच आहे माझे.
ब.
कन्नूर तालुका, तालुका जिल्हा विजापूर.
विजापूर जिल्हा बी विजापूर.
मालक नाव
मालक नाव शिवाजी घोरपडे.
शिवाजी घोरपडे. तुम्ही घेतली, पाळायसाठी घेतली?
मी घेतलेलं आहे, बाळासाठी घेतलेला आहे.
हां, पाळासाहेब.
काय बघून घेतलं कालवड?
काय आहे त्याचं वैशिष्ट्य बघून बे घेतलेलं आहे, जात आहे म्हणून, जातीचं आहे म्हणून घेतलेलं आहे.
जातीच आहे म्हणून घेतलं. मालकाच्या सांगण्यावरनं तुम्हाला जातीचं पटलं का तुम्ही तुमच्या नजरेनं बघितलं ह्यातलं?
मालक पटून त्यांनी आणलंय, पहिले पटलून मी पण घेतलेलं आहे.
हां, तुम्हाला पटलं.
पटलं म्हणून जात आहे म्हणून घेतलेलं आहे.
हां, तुम्हाला काहीतरी त्याच्यात चांगलं वाटलं म्हणून आवर्जून घेतले.
चांगलं आहे म्हणजे वळू असली आहे म्हणून घरात म्हणून असं सेमच आहे म्हणून ती घेतली.
हां, धन्यवाद मालक.
धन्यवाद मला.
पाहू शकता सिद्धापूर लाईनची तांडूरच्या राजाची मुलगी आहे म्हणून घेतलेली आहे त्यांनी. साडे तेवीसला सौदा झालेला आहे आणि हा तांडूरच्या राजाचाच मुलगा आहे म्हणून सांगितले त्यांनी मालकांनी. पाहू शकता मालकांनी नाव पत्ता दिलेला आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पायाला खट्ट आहेत, पायाला सिद्धापूर लाईनचं पायाच्या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही. पायाला एकदम खट्ट येते ती, नजरेला तीक्ष्ण येते ती, नाकाची नळी सरळ आहे, नाक काळे येते, शिंग काळे, त खूर काळे, शिपटीचा गोंडा काळा आणि खूप जबरदस्त येते ते. पाहू शकता जबरदस्त आहे. ही जवारमधून आहे थोडा. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. उमदीच्या कोकरेंच्या वळूचा आहे, कोसा खिल्लार आहे, म्हैसूर खिल्लारसारखा चेहरा आहे, पाहू शकता. गरम रक्ताचा आहे, थोडं अवकाळ आहे. अवकाळ म्हणजे पाहू शकता कधी काय करेल सांगता येत नाही, म्हणजे लात मारल का मारल हे सांगता येत नाही. त्याची नजर सांगते. हे हल्लीकार म्हणजे म्हैसूर खिल्लार जरा क्रॉस आहे, त्याची नजर पाहू शकता, चेहरेपट्टी.
मला काय किंमत सांगितली आहे? साठ हजार सांगितले. वय काय? दहा महिन्याचे. तुमचं येतंय अजून. तुमचं नाव सांगा की. मालक नाव नाव सांगा की. सिद्धमल्ला होरती, गाव उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे? हां.